आगामी गणेश उत्सवासह येणारे सण उत्सव शांततेत साजरे करावेत आणि नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी म्हणून जिल्हा पोलीस दलाच्या वतीनं मामा चौक येथून सुरू झालेली पथसंचलन फुल बाजार, सराफा मार्केट, काद्राबाद आणि पाणी बेस संभाजी उद्यानपर्यंत करण्यात आले आहे.
काय सांगायचं? आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जसं की 7 तारखेपासून गणेश उत्सवाची सुरुवात होणार आहे आणि 17 तारखेपर्यंत गणेशोत्सव असणार आहे. त्यानंतर याची ईदची पण मिरवणूक निघणार आहे मोठी. तर त्या सर्व सण आणि उत्सवाच्या पार्श्वभूमीवर आम्ही शहरामध्ये आज सर्व पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी, आम्ही स्वतः आणि आमचे अंमलदार आणि साधारणपणे 10 अधिकारी आणि 100 अंमलदार आणि RCP याचं पथसंचलन घेतलेलं आहे. की कुठल्याही परिस्थितीला सक्षमपणे तोंड देण्यासाठी जालना जिल्हा पोलीस दल सज्ज आहे असा एक संदेश आम्ही या निमित्ताने देऊ इच्छितो आणि त्याचाच एक भाग म्हणून पूर्वतयारी म्हणून आम्ही पथसंचलन केलेलं आहे.
नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना आम्ही असं आवाहन करणार आहोत की सर्व सण आणि उत्सव हे अत्यंत शांततामय वातावरणात, सौहार्दात, सामाजिक एकोपा राखून, बंधुभाव राखून आणि आनंद द्विगुणित करतील अशा पद्धतीने साजरे करावेत. कुठल्याही प्रकारचा कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही याची जितकी पोलीस प्रशासनाची जबाबदारी आहे तितकीच नागरिकांची पण जबाबदारी आहे. या दृष्टीने अगदी शांततेत संयमाने सण आणि उत्सव साजरे करावेत असं आम्ही आवाहन करतो. उत्साहात करावेत, कुठेही उन्माद नसावा असं आमचं एक आवाहन जनतेला असणार आहे.